आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव शहरात विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत भक्तिभावाने खिचडी, राजगिरा लाडू प्रसादाचे वाटप आयोजित करण्यात आले होते. आषाढी एकादशी निमित्त आज कोपरगाव शहरात नरसिंह प्रतिष्ठान, परमवीर ग्रुप, बाळासाहेब आढाव पाटील मित्रमंडळ व आमदार आशुतोष काळे मित्रमंडळ, राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमाला आमदार आशुतोष काळे यांनी उपस्थिती लावत भगवान विठ्ठलाचे मनोभावे दर्शन घेऊन भाविकांना फराळ वाटण्याची सेवा केली आहे. नरसिंह प्रतिष्ठान, परमवीर ग्रुप यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात आमदार आशुतोष काळे तसेच कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा व आरती करून झाली. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणात सहभाग घेतला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवण्यात आले. तसेच कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी सेनेच्या वतीनेही आषाढी एकादशीनिमित्त खिचडी आणि राजगिरा लाडू प्रसाद वाटप करण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य व भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहात हा पवित्र सण साजरा केला आहे. यावेळी नरसिंह प्रतिष्ठान, परमवीर ग्रुप, बाळासाहेब आढाव पाटील मित्रमंडळ व आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाचे सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
आज या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद. विठोबाला हा हे साकडं घालणार का, यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार. पार्टी कोपरगाव शहर आणि विद्यार्थी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आकाशजी डागा यांच्या वतीने शहरामध्ये तहसील कार्यालयासमोर आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या पवित्र दिवसाला आपण सर्व जे काही आपले उपासकरू आहेत किंवा सर्व नागरिकांना या ठिकाणी खिचडीचा आस्वाद त्या ठिकाणी घेण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातील वाऱ्या आज दर्शनासाठी पंढरपूरला असतात आणि आजच्या सकाळी मुख्यमंत्री महोदय आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते शासकीय पूजा असते आणि जे कुठलं एक दाम्पत्य पहिले त्या ठिकाणी त्यांना त्यांचा मान मिळतो, अशा दोन्ही जोडप्यांच्या हस्ते त्या ठिकाणी शासकीय पूजा असते. आणि पूर्ण वर्षभरामध्ये जे काही महत्त्वाचे उपास आहे किंवा महत्त्वाचे दिवस आहे त्याच्यामध्ये आषाढी एकादशी आपण मानतो आणि ही साजरा मोठ्या प्रमाणामध्ये करतो. तर या निमित्ताने ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद.